सराईत चोरटा आकाशवाणी परिसरातून जेरबंद, नऊ मोटरसायकली, चार लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त. मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघड करण्यात सांगली शहरकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेने मोलाची कामगिरी करत कोल्हापूर रोडवरील आकाशवाणी परिसरातून एका सराईत चोरट्यास जेरबंद केले आहे. त्याच्याकडून चोरीतील नऊ मोटरसायकली, चार लाख ऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. रणजित श्रीरंग लोखंडे, वय पंचवीस, राहणार मंगसुळी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव, सध्या राहणार बुधगाव असे ताब्यात घेतलेल्या सराईत चोरट्याचे नाव आहे.
आज या ठिकाणी अ, सांगली शहर पोलीस स्टेशनच्या अ, डिटेक्शन ब्रँचनं खूप चांगली कारवाई पार पाडलेली आहे. एकूण नऊ मोटरसायकल या ठिकाणी चोरीच्या मोटरसायकल आहेत, आपण त्या हस्तगत केलेल्या आहेत आणि आरोपीला पण आपण ताब्यात घेतलेला आहे. यामध्ये सांगली शहर पोलीस स्टेशन, मिरज आणि महात्मा गांधी या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला ते गुन्हे दाखल असून त्या मोटरसायकल आपण जप्त केलेल्या आहेत. आपण त्या मूळ मालकांची ओळख त्या ठिकाणी पटवून पुढील कायदेशीर कारवाई करू आणि तो जप्त केलेला मुद्देमालही आपण मूळ मालकाला परत करणार आहोत. या ठिकाणी मी अ, सांगली शहर उपविभागाचे S D P O Shri Annasaheb Jadhav, सांगली शहर पोलीस स्टेशनचे श्री संजय मोरे आणि त्यांच्या सर्व टीमचं अभिनंदन करतो. ही अतिशय चांगली कामगिरी आहे आणि आपल्या माध्यमातूनही मी सर्वसामान्यांना, सांगलीकरांना आव्हान करतो की आपण आपल्या मोटरसायकलची मालमत्तेचं स्वतःही रक्षण करणं ही जबाबदारी आहे. त्या ठिकाणी आपण मोटरसायकल अनोळखी ठिकाणी लावणे, चावीसह सोडणे, बऱ्याच वेळेला त्या मोटरसायकलच्या चाव्या या जुन्या झाल्या कारणाने त्याला दुसऱ्याही चाव्या बसतात, तर त्या ठिकाणी लॉकही बदलणं आवश्यक आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी मोटरसायकलला जे व्हीलमध्ये आहे रिंगला पण एक डबल लॉक लावणं गरजेचं आहे, जेणेकरून सहजासहजी आपल्या मोटरसायकल या चोरीला जाणार नाहीत. आम्ही या ठिकाणी प्रयत्नशील आहोत. जेवढ्या आपल्या जिल्ह्यातूनही मोटरसायकल गेलेल्या आहेत लवकरात लवकर त्यांचाही शोध घेऊ आणि त्या हस्तगत करू. धन्यवाद.